मजुरीनं कामाला जात असताना स्वयं शिक्षण प्रयोग संस्था ही कार्यरत झाली. महिला सक्षमीकरणाचं काम सुरुवात झालं आणि त्याच्यामध्ये मी एक बचत गट स्थापन केला आणि त्याच्यामध्ये वीस रुपये बचत करीत होता. पण त्यावेळेस महिला बचत करायला एकत्र येत नव्हत्या आणि काय महिला बचत असं चोरूनसुद्धा करीत होत्या की त्यांना माहीत नव्हतं की गड बचत केल्यावर काय करायचं, पुढचं त्याचं काय अडचणी, जसं की सावकारकी, महिला अडचण आले की सावकाराकडून पैसे दहा रुपये पंधरा रुपये टक्क्यानं असं काढीत होत्या. पण ज्यावेळेस गट केला आणि महिलांच्या अडीअडचणी भागायला लागल्या आणि महिला व्यवसाय सुरुवात करायला लागल्या आणि असं करीत करीत दोन हजार दोनला आम्ही फेडरेशन केलं, दोन हजार सातला मी आउटरीच वर्करचं काम केलं. ती करीत असताना मी साडीचा व्यवसाय चालू केला, स्टेशनरीचा व्यवसाय चालू केला. माझं उत्पन्न वाढायला आणि खर्च कमी व्हायला लागला.
तिनं बचत गटातलं काम करत होती.
बरं.
तीनशे रुपये मानधन असताना तेव्हापासून काम करत होती. तर बचत गटाच्या महिलाला तिनं व्यवसाय चांगलं शिकविले, त्याचा अभिमान आहे मला. पुन्हा तिनं भलतीच कामं केली. कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, गांडूळ खत आहे, फिचरी आहे, ल दोन घोडे आहे ती लग्नासाठी. पुन्हा तिनं अमेरिकेला जाऊन आली, इंडोनेशियाला जाऊन आली. आत्ता राष्ट्रपती हस्ते पुरस्कार मिळाला आहे.
काय वाटतं?
मला फार अभिमान वाटतो त्या गोष्टीचा.
कमलताई कुंभारने आमच्या बचत गटाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या सतत तेरमध्ये पण येऊन महिलांना मार्गदर्शन करतात, उद्योगाचं माहिती देतात आणि एकीच्या एक बळाने कसं महिलांनी पुढं जावं हा त्यांचा हमेशा विचार असतो.